उद्या शुक्रवार दिनांक 9/8/2024 रोजी LKGच्या आणि 10वीच्या सगळ्या मुलांना शुक्रवारी म्हणजे आज, ओके, शुक्रवारी म्हणजे कधी?
हा.
आज. नागपंचमीची KGच्या मुलांना सुट्टी राहील.
हा.
हो, आज सुट्टी राहील.
म्हणजे घरी?
हो, घरी राहील आणि आज सुट्टी अंशला. आणि ऐक ऐक, आणि उद्या शनिवार दिनांक त्यांना दुसरा शनिवार असतो ना, तर त्याचीसुद्धा सुट्टी राहील. हां, म्हणजे आज सुट्टी आणि उद्या सुट्टी. हां, आणि आणखीन रविवार म्हणजे 9, 10 आणि 11 तारीख असेल तर 11 तारखेलासुद्धा, 11 तारखेला शनिवारनंतर रविवारीसुद्धा KGच्या मुलांना सुट्टी राहील.
दे मला मोबाईल. दे मला.
म्हणजे अंशच्या शाळेमध्ये शुक्रवार, शनिवार आणि रविवारी अंशला सुट्टी राहणार आहे. तर मग अंशला आनंद झाला का?
हा.
आनंद झाला अंशला? किती आनंद झाला?
ये 5.
5-10 आनंद नाही होत. किती किती आनंद या?
1 2.
एक आनंद झाला, 2 आणि 3 सुट्टे अंशला. 3 दिवस अंश घरी राहणार. 3 दिवस, बापरे, 3 दिवस अंश घरी राहणार, 3 दिवस. अरे बापरे, अंशला सुट्टी. सगळ्यांना असा आनंद व्यक्त करून सांग. आता थांब, दीपू दीदीला सांग आम्हाला सुट्टी म्हणून.
आम्हाला सुट्टी.
चहा सांडला ना? हा, तुझ्या सुट्टीच्या नादात चहा सगळा सांडला ना, इथं चटका बसला ना. हा, हो काय, मागे हो, मागे हो. हां, तर सुट्टी कधी कधी आहे सांग, किती दिवस आहे सुट्टी?
1 2 3 4.
ओके, हां, 4 कसं काय?
2 ते
नाही, मी तुला किती सुट्ट्या सांगितल्या?
मग
आज शुक्रवार आहे ना, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. बरोबर, मोज बरं.
शुक्रवार, शनिवार, रविवार.
शनिवार आणि रविवार. हां, मोज किती दिवस येते काउंट.
2 3.
किती सुट्ट्या आहे मग अंशला? हां, शुक्रवार, शनिवार, रविवार.
शुक्रवार, शनिवार, रविवार.
मोज किती सुट्ट्या झाल्या मोज मग. शुक्रवार,
शुक्रवार.
बोटं कर, बोटं हे कर. शुक्रवार, हां, किती झाल्या सुट्ट्या मोज, काउंट करत आहे. 1, हां हां, Very good.
1 2 3.
किती सुट्ट्या आहे मग अंशला?
अरे मग किती सुट्ट्या आहे अंशला? किती दिवस सुट्ट्या आहे?
शनिवार रवी.
शुक्रवार आहे आज, शुक्रवार आहे ना?
हा.
शुक्रवार, शनिवार आणि रविवार.
हा, शुक्रवार, शनिवार, रविवार.
म्हणजे किती दिवस सुट्ट्या आहे मोज ना बोटानी. शुक्रवार एक,
शुक्रवार एक, शनिवार दोन
शनिवार दोन आणि रविवार
तीन.
हा, म्हणजे किती दिवस सुट्ट्या अंशला? मोज मोज मोजून सांग.
चार.
कसं काय चार येतात तुझे? मोजून सांग किती बोट येते.
एक, दोन, तीन.
मग सुट्ट्या किती झाल्या?
शनिवार, रविवार.
हा, मग किती सुट्ट्या झाल्या?
शनिवार.
अरे पप्पाला सांगावं लागेल ना तुला किती सुट्ट्या किती दिवस, मग कसं सांगशील आता तू?
शनिवार, रविवार, गुरुवार.
हा, गुरुवार कुठं आला तुझा?
नाही.
शुक्रवार. शुक्रवार आज आहे, आज आहे फ्रायडे.
शुक्रवार.
हा, तर शुक्रवार, शनिवार आणि रविवार किती झाले? मोजून सांग मला आता. तीन झाले ना?
हा.
मग मोजायला काय प्रॉब्लेम आहे? मोजितो पण मग सांगायला काय प्रॉब्लेम आहे?
एक, एक, दोन, तीन,
हा हा, मग किती सुट्ट्या अंशला? गेलं विसरून, तोंडाने सांगायचं. हां, किती सुट्ट्या आहे मग त्या? किती सुट्ट्या आहे? किती सुट्ट्या आहे?
चार.
चार कशा येतात तुझ्या? <laughs> तुझ्या चार कशा येतात मोजण्यात? बोटं तीन दाखवतो आणि सुट्ट्या चार कुठून आणल्या तू?
नाही नाही
मग मोजून सांग किती सुट्ट्या येतील अंशला. नाही कंटाळा आला?
नाही.
मग मग आता शाळेत जातो ना तू, तुला सांगायला यायला पाहिजे ना.
नाही.
काय देऊ तुला? सुट्ट्या देऊ का? मग मोबाईल कशाला पाहिजे?
नाही, मोबाईल. आज होती मला.
अरे आज सुट्टीत मोबाईल घ्यायचा का मग? हा,
मोबाईल पाहिजे.
अरे पण मोबाईल आता किती वेळ बघितला आता नाही. आता मला सांग सुट्ट्या किती तुला काउंटिंगमध्ये? मला सांग सुट्ट्या किती दादू? अशा आहे म्हणजे मोजून दाखवायच्या, बोलून दाखवायचे किती सुट्ट्या आहे तुला.
एक, दोन, तीन.
हा हा, मग आता उत्तर दे प्रश्नाचं. अंशला किती सुट्ट्या आहे, किती दिवस सुट्ट्या आहे?
रविवार, शुक्रवार,
हम्म हम्म. शनिवार, शुक्रवार, शनिवार, रविवार असं बोलायचं ना.
शनिवार.
हे काय उलट आहे? शुक्रवार, रविवार आणि शनिवार.
नाही नाही.
मग मला सुट्ट्या मोजून दाखव मग मी देईल.
दे दे.
तुझी सुट्टी कॅन्सल कर ना मी आजची मग. शांत बस. मग शाळेत पाठवन मी. बस येईल का तुला एकट्याला न्यायला? कसं काय? थांब एक मिनिट, थांब एक मिनिट, एक मिनिट. अंशू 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 अंशू. <laughs>